रामकृष्ण हरी. पंढरपूरचा विठुराया काल अचानक घरी आला. पंढरपूरचा विठुराया काल अचानक घरी आला. आणि म्हणाला आवर लवकर बयो, निघालेत वारकरी. आणि म्हणाला आवर लवकर बयो, निघालेत वारकरी. मी म्हटले निघते हं विठू, घरचं एकदा बघते. मी म्हटले निघते हं विठू, घरचं एकदा बघते. शाळा सुटेल मुलांची त्यांना घेऊन येते. शाळा सुटेल मुलांची त्यांना घेऊन येते. लगबग माझी सुरू झाली, नवऱ्याचे कपडे बघू की मुलांसाठी खाऊ करू. लगबग माझी सुरू झाली, नवऱ्याचे कपडे बघू की मुलांसाठी खाऊ करू. एवढ्या कमी अवधीत सगळं कसं आवरू. एवढ्या कमी अवधीत सगळं कसं आवरू. शेवटी एकदाची तयार झाले आणि उंबऱ्यापाशीच थबकले. शेवटी एकदाची तयार झाली आणि उंबऱ्यापाशीच थबकले. काळजातली गलबल लपवू पाहत होते. काळजातली गलबल लपवू पाहत होते. डोळ्यामधले अश्रू थोपवू पाहत होते. डोळ्यामधले अश्रू थोपवू पाहत होते. नीट राहतील सगळे तुझ्याशिवाय घरी. नीट राहतील सगळे तुझ्याशिवाय घरी. मीच मला समजावत होते परोपरी. नीट राहतील सगळे तुझ्याशिवाय घरी. नीट राहतील सगळे तुझ्याशिवाय घरी. मीच मला समजावत होते परोपरी. घालमेल बघून विठू हलकेच हसून म्हणाला, यंदा असू दे बघू पुढे केव्हातरी. यंदा असू दे बघू पुढे केव्हातरी. माझा एक पाय आत एक पाय बाहेर. माझा एक पाय आत एक पाय बाहेर. वाट अडवत होतं सासर आणि खुणवत होतं माहेर. वाट अडवत होतं सासर आणि खुणवत होतं माहेर. आता डोळ्यामधलं पाणी काही केल्या थांबेना. आता डोळ्यामधलं पाणी काही केल्या थांबेना. मी म्हणाले सोपं नसतं विठू हे दुहेरी जगणं. मी म्हणाले सोपं नसतं हे विठू दुहेरी जगणं. संसाराचे पाश तोडून तुझ्या मागे लागणं. संसाराचे पाश तोडून तुझ्या मागे लागणं. उपाय खूप सांगितलेत रे मीच पडते कमी. उपाय खूप सांगितलेत रे मीच पडते कमी. तूच आता काहीतरी दे बाबा हमी. तूच आता काहीतरी दे बाबा हमी. कुणी म्हणतं ममत्व सोड. कुणी म्हणतं ममत्व सोड. कुणी म्हणतं चाललंय ते मानून घे गोड. कुणी म्हणतं ममत्व सोड. कुणी म्हणतं चाललंय ते मानून घे गोड.
तुटून जाईल ही श्वासाची दोरी, तुटून जाईल ही श्वासाची दोरी, आणि कधीच घडणार नाही रे तुझ्या पंढरपूरची वारी. आणि कधीच घडणार नाही रे तुझ्या पंढरपूरची वारी. माझ्या डोळ्यातले अश्रू त्याने अलगद पुसले. माझ्या डोळ्यातले अश्रू त्याने अलगद पुसले. त्याच्याही डोळ्यात कुठेतरी मला ते दिसले. त्याच्याही डोळ्यात कुठेतरी मला ते दिसले. माझ्या डोक्यावर हात ठेवून तो म्हणाला, माझ्या डोक्यावर हात ठेवून तो म्हणाला, संसार सोडू नकोस, एक फक्त कर. संसार सोडू नको, एक फक्त कर. श्वासांच्या दोरीवर नाव माझं झुलतं ठेव. श्वासांच्या दोरीवर नाव माझं झुलतं ठेव. चित्ताच्या पटलावर रूप माझं फुलतं ठेव. चित्ताच्या पटलावर रूप माझं फुलतं ठेव. इंद्रियांना करून दे त्यांचं काम, मनावर मात्र घाल चांगला लगाम. मग विषयांच्या गर्तेत मन तुला नेणार नाही. प्रवाहात पोहताना दमछाक तुझी होणार नाही. प्रवाहात पोहताना दमछाक तुझी होणार नाही. तुझ्या हृदयातला माझा अंश, त्याला ठेव साक्षी, त्याचीच असू दे तुझ्यावर सत्ता. मग बघ, मग बघ, मन, बुद्धी, चित्त, अहंकार हळूहळू सुटेल. हळूहळू सुटेल आपोआप सगळा गुंता. हळूहळू संसाराची भ्रांत फिटेल. अहंकार गेला की ममत्वही सुटेल. रजतमाचा कवाड एक एक करून मिटेल. हळूहळू गळून पडेल मग एक एक पाश. हळूहळू निरभ्र होईल मनाचं आकाश. निर्विकल्प मनाला मग पैलतीर दिसेल. निर्विकल्प मनाला मग पैलतीर दिसेल. आणि विश्वास ठेव पोरी, पैलतीरावर हात देण्यासाठी चंद्रभागेच्या काठी मी उभा असेल. पैलतीरावर हात देण्यासाठी चंद्रभागेच्या काठी मी उभा असेल, मी उभा असेल. जय जय राम कृष्ण हरी.
माहीत नाही कोणी लिहिलं, पण आवडलं तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.